प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंसक सिंहासनाधीश्वर राजाधिराज भोसले कुलाधी कुलभूषण हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. आजच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान निमित्त या मंचावर उपस्थित असलेले भारत मुक्ती मोर्चाचे सुमित्रा अहिरे साहेब, किसन पाटील साहेब, ईश्वर पाटील साहेब, संजय पाटील साहेब, आबासाहेब पाटील, संभाजी ब्रिगेडचे संदीप दादा पाटील, उपस्थित सर्व माता भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, खरं तर सुमित्रा अहिरे सरांनी राज्य शासनाचा जो चाललेला कारभार आहे त्याची या ठिकाणी चांगली चिरफाड केली. आपण बघितलं असेल तर गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी ज्या लोकांना निवडून दिलं त्यांनी एक महाविकास आघाडी तयार केली आणि सरकार स्थापन केलं. परंतु ते सरकार काही दिवस चाललं आणि काही लालसापोटी ते सरकार पाडलं गेलं आणि त्या ठिकाणी काही गद्दारांनी एकत्र येत महायुतीचा सरकार आणलं. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये या ठिकाणचा जो तरुण आहे तो आज तसाचा तसाच बेरोजगार आहे. या राज्यातल्या ज्या माझ्या माता भगिनी आहे त्यांच्या सुरक्षेचे प्रश्न आजही तसेच्या तसेच आहेत. या राज्यातला जो शेतकरी आहे त्याचे देखील प्रश्न आज रोजी तसेच्या तसेच आहेत. आपण बघितलं असेल तर गेल्या पाच वर्षामध्ये ना महाविकास आघाडी सरकारने ना महायुती सरकारने दोघांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता या ठिकाणी झालेली दिसत नाहीये. मग आता निवडणुका आल्या आणि निवडणुका आल्यानंतर आता मतदान मागायला जायचंय आणि आपण त्यांना मतदान मागत असताना आता लोक आपल्याला जाब विचारतील, आपण दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही म्हणून लोक आपल्याला रस्त्यावरती फिरू देणार नाही किंवा मतदान मागायला गेले असता आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये विचारणा करतील, म्हणून त्यांनी या ठिकाणी आता फसव्या योजनांची या ठिकाणी सरबत्ती सुरू केली आहे.
या फसव्या योजनांच्या माध्यमातून जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणली, स्वागतार्ह आहे. माझ्या माता भगिनींचा सन्मान केला, स्वागतार्ह आहे. माझ्या माता भगिनींचं सक्षमीकरण करतायत, स्वागतार्ह आहे. पण मला या ठिकाणी सांगा, ही लाडकी बहीण योजना आल्यापासून तेलाचे भाव किती वाढले, दैनंदिन वस्तूंचे भाव किती वाढले, गॅस सिलेंडरचे भाव किती वाढले, पेट्रोलचे भाव किती वाढले, डाळींचे भाव किती वाढले. म्हणजे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं, अशा पद्धतीने दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी या सरकारचं चाललेलं आहे. आपल्याला एका एकीकडे योजनांच्या माध्यमातून आमिष द्यायचे आणि एकीकडे त्याच दुसऱ्या हाताने त्या लोकांचा या ठिकाणी पैसा एकदम पद्धतशीरपणे काढून घ्यायचा, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी चाललंय. परंतु मला माहिती आहे आता या ठिकाणचे नागरिक सुजाण झालेले आहे. मला खात्री आहे की आता यांच्या कुठल्याही आमिषांना, भूलतापांना या ठिकाणच्या माझ्या माता भगिनी, माझे युवक, माझे या ठिकाणचे वयोवृद्ध ज्येष्ठ श्रेष्ठ हे यांच्या कुठल्याच भूलतापांना आता बळी पडणार नाहीये. आपल्या जळगाव शहरातला विषय जर घेतला तर ज्यावेळी आपल्या इथले विद्यमान आमदार यांनी दहा वर्षापूर्वी निवडणूक लढली त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी आपल्याला सभेच्या माध्यमातून, प्रचाराच्या माध्यमातून एक ना अनेक या ठिकाणी आश्वासनं दिली होती. गेल्या दहा वर्षापूर्वी त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की तुम्हाला चालत असलेल्या या रस्त्याच्या चाल रस्त्यावर चालत असलेल्या खड्ड्यांची चीड येत नाही का? जो तरुण बेरोजगार आहे त्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही म्हणून आपल्याला चीड येत नाही का? ज्या माता भगिनींचे प्रश्न ऐरणीवर आलेले आहेत त्याच्या संदर्भात आपल्याला चीड येत नाही का? या ठिकाणी माझ्या वयोवृद्ध ज्येष्ठांच्या आरोग्याचे जे या ठिकाणी प्रश्न मार्गी लागत नाही त्याची आपल्याला चीड येत नाही का? मी आता आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांना विचारतो की मामासाहेब, आम्ही सर्वांनी, माझ्या सकट तुम्ही सर्वांनी त्यांना दहा वर्ष आमदारकीचे दिले, तुम्हाला आता तुमच्या दिलेल्या आश्वासनांची चीड येत नाही का? खरं तर गेल्या दहा वर्षापासून आपण जर बघितलं तर जळगाव शहराची परिस्थिती अतिशय बिकट तयार झालेली आहे. या जळगाव शहरामध्ये ना चालण्यासाठी रस्ते, ना पाण्याचा निचरा होण्यासाठी व्यवस्थित गटार आहे, ना या ठिकाणी खांब्यावरती स्ट्रीट लाईट आहेत. बाकीचे विधानसभेमध्ये धोरण ठरवून काम करण्याच्या बाबतीत तर त्या संदर्भात बोलायचंच नाही, कारण की त्याच्या बाबतीमध्ये मामांची तेवढी बुद्धिमत्ताच नाहीये. परंतु एवढ्या मूलभूत सुखसुविधांचे प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर असताना देखील या ठिकाणी या आमदारांनी दहा वर्षामध्ये कुठल्याही मूलभूत सुविधांच्या, नागरिक सुविधांचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावले नाही.
या ठिकाणची रस्त्यांची परिस्थिती गेल्या दहा वर्षापूर्वी आहे तशीच आहे. या जळगाव शहरातल्या मूलभूत नागरिक सुविधांमध्ये गटरी असतील, रस्ते असतील, या ठिकाणी अमृत योजनेच्या नावावरती शहरातले सर्वच्या सर्व रस्ते फोडले गेले. या ठिकाणी भुयारी गटरच्या नावावरती सगळे सगळे रस्ते फोडले गेले, परंतु ते रस्ते फोडत असताना आपल्याला सांगण्यात आलं होतं की आम्ही तत्काळ या ठिकाणचे रस्ते करू, परंतु कुठलेही रस्ते या ठिकाणी आज पूर्ण झालेले दिसत नाहीये. ना अमृत योजनेची ना अमृत योजना पूर्ण झालेली दिसते, ना भुयारी गटर योजना या ठिकाणी पूर्ण झालेली दिसते. या ठिकाणी शासनाच्या योजनांचा देखील या ठिकाणी फज्जा उडालेला आहे. या ठिकाणी सरांनी विचारलं असता आपल्या शासकीय योजना ज्या शासनाने राबवल्या होत्या त्या देखील या ठिकाणी पूर्ण प्रत्येक नागरिकाला प्रत्येक घटकापर्यंत पोहोचलेल्या नाहीये. असे एक ना अनेक विषय या जळगाव शहरामध्ये आज रोजी थांबलेले असल्या कारणाने, ते प्रश्न मार्गी लागत नसल्या कारणाने या ठिकाणचा जळगावकर नागरिक हैराण झालेला आहे. या ठिकाणी ते येतील, आपल्याला या ठिकाणी सांगतील, दिशाभूल करतील, आश्वासनं देतील, पण ते आपल्याकडे यापूर्वी यानंतर मत मागायला आल्यानंतर तुम्ही त्यांना एकच विचारा की आम्ही आपल्याला मतदान रूपी आशीर्वाद देऊन आपल्याला दहा वर्ष आमदारकीची दिली, आपण आम्हाला खेडीवासियांना जे शब्द दिले होते ते कुठले कुठले शब्द आपण या ठिकाणी पूर्ण केले. या खेडी गावातले दोन रस्त्यांचे काम केले म्हणून पूर्ण खेडी परिसराचा विकास केला असं होत नाही. या खेडी परिसरामध्ये दोन गल्ल्यांच्या गटारी केल्या म्हणून पूर्ण खेडी परिसराचा विकास झाला असं होत नाही. या खेडी परिसरातल्या माझ्या शिक्षण घेत असलेल्या माझ्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं, ते देखील या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. माझ्या माता भगिनी ज्या रोजंदारीने काम करतायत या माता भगिनींच्या देखील या ठिकाणी शासनाच्या विविध योजनांतून त्यांना जे सक्षमीकरण करण्याचं काम पाहिजे झालं पाहिजे होतं ते देखील आज ते पूर्ण होताना दिसत नाहीये. बचत गटांच्या माध्यमातून आमिष दिली जातात, परंतु बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी लघु उद्योग त्यांना त्यांच्या हाताला काम देऊन सक्षमीकरण करण्याचं काम देखील या ठिकाणी पूर्ण झालेलं दिसत नाहीये. परंतु मी आपल्याला या माध्यमातून फक्त इतकंच सांगतो की आता ते मतदान मागायला आल्यानंतर त्यांना या प्रश्नाचा, या गोष्टीचा जाब विचारा आणि आपण आम्हाला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता का नाही केली म्हणून यांना या ठिकाणी प्रश्न विचारा. यांच्याकडे या यांच्याकडे या प्रश्नांवरती उत्तर द्यायला एकदा सुद्धा एकदा सुद्धा आपल्याकडे ते या ठिकाणी आले का ते विचारा. या ठिकाणी आता निवडणूक आलेल्या आहेत, वेगवेगळे आश्वासनं दिले जातील. या ठिकाणी ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की आपल्याला जे आश्वासने दिली जातील, आमिष दिले जातील, पण आपण त्या आमिषांना बळी पडू नका. त्यांना आपल्या सुखसुविधांच्या बाबतीत शासनाने आपल्याच खिशातून काढून आपल्यालाच ज्या शासकीय योजनामधून दिलेला लाभ असतो त्या लाभाच्या संदर्भात विचारा.
या ठिकाणी मूलभूत सुखसुविधांचे किती प्रश्न सोडवले त्याच्या संदर्भात विचारा. या ठिकाणी आपला अधिकार आहे, आपण या भारताचे एक नागरिक आहेत आणि आपल्याला वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार जो मताचा अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराने त्यांना विचारा की आपण आमच्या या ठिकाणी नागरिक सुविधा या ठिकाणी का सोडवल्या नाही. मी आपल्याला या ठिकाणी मोठे मोठे आश्वासनं द्यायला आलेलो नाहीये. मी आपल्याला इतकंच सांगायला आलेलो आहे की ज्यावेळी मला माझ्या पिंपळाकर नागरिकांनी नगरसेवक म्हणून निवडून दिलं त्यावेळेस मी निवडणुकीच्या माध्यमातून माझ्या परिसरातील नागरिकांना शब्द दिलेले होते, वचन दिलेलं होतं की मी या परिसराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, या परिसरातले रस्त्यांचे काम केल्याशिवाय राहणार नाही, या परिसरातले मूलभूत नागरिक सुविधांचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणच्या तरुणांना सोबत घेऊन सक्षम केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या पिंपळा परिसरात जाऊन आपण विचारा, त्या ठिकाणी माझ्या परिसरामध्ये नव्वद टक्के मूलभूत नागरिक सुविधांचे कामं झालेली आहे. माझ्या पिंपळा परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर झालेला आहे. माझ्या परिसरातले जे युवक आहे ते छोट्या मोठ्या उद्योगाला लागलेले आहेत, छोटे मोठे उद्योग त्यांचे चालू आहेत, त्यांना कुठे ना कुठे नोकऱ्या लागलेल्या आहेत, कुठे ना कुठे त्यांना आज त्यांच्या हाताला काम आहे. खरं तर या ठिकाणी पिंपळा परिसरामध्ये आपल्या सर्वांच्या प्रेरणेने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जो अनेक वर्षापासून राहिलेला विषय होता तो आम्हा तुम्हा सगळ्यांचं अस्मिता, आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक देखील त्या ठिकाणी मोठ्या डौलाने उभे आहे. त्यावेळी देखील त्या खूप विरोध झाला, परंतु मी कुठेही न थांबता, कुठेही न हारता त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं स्मारक त्या ठिकाणी पूर्ण केलं आणि आज पिंपळा परिसराची ओळख आज अशी झालेली आहे, जळगाव शहरामध्ये सर्वात विकसित कुठला प्रभाग असेल तर तो आमचा पिंपळा आहे. निश्चितच मला येणाऱ्या काळामध्ये देखील जसं पिंपळा परिसराची ओळख जळगाव शहरात नव्हे तर जिल्ह्यात झालेली आहे, तसं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या प्रेरणेने मला या ठिकाणी जळगाव शहराची एक विकसित शहर म्हणून या महाराष्ट्रात या ठिकाणी उंचवायची आहे आणि त्यासाठी आपल्याला सर्वांचा मला या ठिकाणी आशीर्वाद लागणार आहे. आपल्या सर्वांच्या प्रेरणेने मी या ठिकाणी ते काम करू शकणार आहे. मला खरंच एक प्रामाणिक प्रयत्न या जळगाव शहराच्या विकासासाठी आहे. या जळगाव शहरातले जे कुठले प्रश्न मार्गी लावायचे असतील त्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी आहे. या जळगाव शहरातली बकाल पडलेली एम I D C तिला पुनरुज्जीवित करून या ठिकाणी प्रत्येक तरुणाला हाताला काम मिळवून देण्याचे आहे. या ठिकाणी माझ्या माता भगिनींना लघु उद्योगांच्या माध्यमातून सक्षमीकरण करण्याची आहे. या ठिकाणी माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठांना जे आरोग्याचे प्रश्न कायम सातत्याने भेडसावत आहे ते प्रश्न सोडवण्याची आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासूनचा विकासाचा अनुशेष या जळगाव शहरात आहे. मी म्हणणार नाही यांच्यासारखं की यांनी जळगाव शहराला ज्या वेळेस निवडणूक लढली त्यावेळेस सांगितलं की मी जळगाव शहराला शंभर दिवसात सिंगापूर करेन. मी आपल्याला या ठिकाणी ते आश्वासन देणार नाहीये, पण मी निश्चितच सांगेल की आपण जर मला संधी दिली तर पाच वर्षामध्ये या जळगाव शहराचं नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही.
या जळगाव शहरातले मूलभूत सुख सुविधांचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. इतकंच मी आपल्याला यावेळी या ठिकाणी सांगतो. आपण मला एक संधी द्या. ज्या पद्धतीने पिंपळा परिसर या ठिकाणी सर्व सोयी सुविधांनी मी जो वंचित होता, या गेल्या अनेक वर्षापासून विकास कामांचा अनुशेष होता, तो पूर्ण करण्यात यशस्वी राहिलो. त्याच पद्धतीने आपण सर्वांनी जर आशीर्वाद दिला तर जळगाव शहराला देखील राहिलेला विकासाचा अनुशेष, जळगाव शहरातील राहिलेले सर्व प्रश्न, जळगाव शहरातील या ठिकाणी राहिलेले सुरक्षेचे प्रश्न, या जळगाव शहरात चालू असलेले अवैध धंदे, या जळगाव शहरात वाढलेली गुन्हेगारी ही संपवल्याशिवाय राहणार नाही. तर आपण येणाऱ्या वीस तारखेला माझ्या कपाट या चिन्हाच्या समोरील बटन दाबून आपलं बहुमूल्य मत देऊन मला आशीर्वाद द्या आणि विधानसभेत जाऊन आपल्या सर्वांच्या प्रेरणेने आशीर्वादाने या ठिकाणी काम करण्याची आणि आपल्याला या जळगाव शहरात विकसित करून आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्या. इतकंच यावेळी सांगतो. पुन्हा एकदा सांगतो, माझी निशाणी आहे कपाट. येणाऱ्या वीस तारखेला माझ्या कपाट चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला भरघोस मतांनी निवडून द्या, इतकीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
हॅलो.